इगतपुरी तालुक्यातील महत्त्वाचे समजले जाणारे भावली धरण आणि भाम धरण गेल्या वर्षीच्या तुलनेत 100% लवकर भरून ओव्हरफ्लो झाले आहे. नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदाच इगतपुरी तालुक्यातील हे दोन धरणे ओसंडून वाहत असल्यानं जिल्ह्यात समाधान व्यक्त केले आहे. भाम धरणाचे आणि भावली धरणाचे विधिवत जलपूजन आमदार हिरामन खोसकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाशिक पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, उपविभागीय अभियंता पवन डेडवाल, शाखा अभियंता युवराज महाले, संदीप मते, भरत पारधी आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाणे, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, रघुनाथ तोकडे, रमेश जाधव, शेतकरी नेते पांडुरंग शिंदे, युवा नेते संजय खातळे, बाळ गव्हाणे, प्रशांत कडू, विठ्ठल लगडे, नारायण वळकंदे, तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, नंदलाल भागडे, अरुण गायकर, गटप्रमुख मदन कडू, भोलेनाथ चव्हाण, भाऊराव भागडे, संपत दिडावखर, संतोष रौंदळ, राजाराम धांडे, अनिता घारे, प्रकाश तोडके, वसंत भोसले, गोपनीय विभागाचे निलेश देवराज आदी उपस्थित होते.